महाभारत आणि गरुड पुराण यामध्ये नागवंश तसेच नागलोकाचं विस्तृत वर्णन आहे. यक्ष, नाग, गंधर्व हे सर्व अदृश्य जगताचे संरक्षक मानले जातात. नागपंचमीची पौराणिक कथा पुढे सांगितलेली आहे. नागपंचमी दिवशी ही कथा वाचल्याने नागदेवतेची विशेष कृपा प्राप्त होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तिथं वारूळ नाही आणि पिलेही नाहीत. इकडे तिकडे ती पाहू लागली तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं की शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तिनं तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढे तिला असं समजलं की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली तर त्या घरी शेतकऱ्याच्या मुलीनं पाटावर नाग-नागिन नऊ नागकुळं काढून त्यांची पूजा करून दुधाचा नैवेद्य दाखवला होता. नागाने लाह्या, दुर्वा वगैरे वाहिले आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. हे पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चालली आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. ती मुलगी बिचारी भिवू लागली. म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस. विचारल्या प्रश्नाची उत्तरं दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीनं पूजते आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली, वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिला नागिनीनं अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला.
बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नाग ही शिवारूपी शक्तीचे प्रतीक मानली जाते. भगवान शिव यांच्या गळ्यातील नाग तसेच श्री विष्णूच्या शेषनागाचा उल्लेख पुराणात आहे. या दिवशी नागदेवतेला दूध, फळं, फुले अर्पण केली जातात. नागदेवतेची कृपा लाभल्यास घरातील व्यक्तींना सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. साप हे शेतीसाठी फायदेशीर असतात. ते उंदीर आणि इतर कीटक खातात, ज्यामुळे पिकांचं नुकसान टळतं. नागपंचमी हा शेतकऱ्यांसाठी निसर्गाशी सुसंवाद ठेवण्याचा दिवस मानला जातो. सर्पांना त्रास न देता त्यांचं संवर्धन करावं. सर्पांबद्दल अंधश्रद्धा न पसरवता जागरूकता वाढवावी. नागपंचमी दिवशी जमीन खांगू नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी सर्व नियम पाळू लागला. जशी नागीण शेतकऱ्याच्या मुलीला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओमधील माहिती व कथा उपयोगी वाटल्यास मैत्रिणींना शेअर करून कॉमेंटमध्ये शुभ नागपंचमी लिहून लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.